नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
काय तू जाती झकमार घर गंमत करून नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तुला सांगतो, तू नीट झकमार, नीट जाग्यावर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
काय
दहा पडला तुला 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 झक मारी का सांगतोय, तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
नाही, काय केलं मी त्यांना?
तू काय तरी म्हणल्याशिवाय
हा, तू नीट झक
अरे गावात राहायचं,
आपण काय म्हणलं?
मार का झक मार, तुला लाज किती वाटतं?
गावात राहायचं विरोध करू नको माझ्या मामाला.
हराम करतो तो लय मोठा बरं का
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात ठेव.
झक मारीच्या ना आला का तुला कोण सांगणार?
आहे का माहिती?
तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
मला दोष मला करू नको. अजून नीट झक मार, तुझ्या आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला ही कधी तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुंतल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्यानीच.
हो, बरोबर आहे. ए वाट्या मला बस, बस, माझं होत्या होत्या ना तू बोलू.
हा, एकल्याने तो बेकारी केली. ए गोतम थांब.
गाठ माझ्याशी आहे, एकेकाची वाटच लावेन, आमदाराची दमदाटी. बारामती लोकसभा मतदारसंघात ऐन मतदाना दिवशी मंगळवारी कधी नव्हे ते हा प्रकार घडल्याने पाहायला मिळाला. इंदापुरात अजित पवार गटाचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्याला शिवीगाळ करत दमदाटी केली आहे. भरणे मामांनी केलेल्या शिवीगाळीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. तसेच तो व्हिडिओ शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांनी सोशल मीडियावर पोस्ट केलाय. या प्रकाराने बारामती लोकसभा मतदारसंघातील वातावरण तापलंय. बारामती मतदारसंघातील इंदापूर तालुक्यातील अंथुर्णे गावात हा प्रकार घडला. येथील मतदान केंद्रावरील बूथ परिसरात शरद पवार गटाचे कार्यकर्ते नानासो गवळी पक्षाच्या वतीने मतदारांना स्लिप वाटपाचे काम करत होते. त्यावेळी केंद्राला भेट देण्यासाठी आलेल्या आमदार भरणेंचा हे पाहून पारा चढला. त्यांनी थेट गवळींना शिवीगाळ करत मतदानानंतर तुम्हाला माझ्याशिवाय कोण आहे अशी दमदाटी केली. भरणे म्हणाला, मतदान झाल्यानंतर सायंकाळी सहा नंतर तुम्हाला कोण आहे आई बाप, गावाला कोण आहे माझ्याशिवाय, प्रपंच करण्यासाठी तुम्हाला माझी मदत लागते ना, सहा नंतर तुला कुणीही विचारणार नाही, गावात मतदाना दिवशी येणार आणि लोकांना काहीतरी अमिष दाखवणार, तुझी मस्ती उतरवीन, नीट वाग, इथून निघून जा, गावची वाट लावली तू, असे म्हणत आमदार भरणेंनी गवळींना शिवीगाळ केली. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, अंथुर्णे, इंदापूर.